नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचे आंदोलन सुरू आहे. राज्य सरकार मराठ्यांना मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारला अद्याप कोणताही तोडगा निघाला नाही, त्यामुळे मराठा समाज मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे. मनोज जरांगे यांनी सरकारला दिलेला अल्टिमेट संपला आहे. ठरलेल्या निर्णयानुसार ते आणि मराठा समाज आज मुंबईकडे कूच करणार आहेत. दरम्यान आज सकाळी मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेतली. सव्वीस जानेवारी पासून मनोज जरांगे मुंबईत आमरण उपोषण करणार आहेत. आमचे पोरं जर मोठे करायचे असतील तर आज मुंबईला जाण्यापासून पर्याय नाही, आरक्षण मुंबईतच आहे असं म्हणत जरांगेंना अश्रू अनावर झाले. मी असेल माहीत नाही, पण मराठ्यांना आरक्षण मिळायला हवं असं मनोज जरांगे म्हणाले. एवढंच नाही तर मराठा समाजातील पोरांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहा. हे पोरं मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. मायबाप मराठ्यांना विनंती आहे, नऊ वाजता सर्व पोरं मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. सव्वीस तारखेला मुंबईला राज्यातील सर्व मराठ्यांनी मुंबईत यावं. माझं शरीर मला साथ देत नाही, मी असेल किंवा नाही हे मला माहिती नाही, पण समाजाची एकजूट फुटू देऊ नका. सरकारला सात महिने वेळ दिला, आता मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही दोन ते तीन खिंडा लढवणार आहोत. मुंबईत मराठ्यांचा कोटींचा आकडा दिसेल. शेवटची लढाई आहे, त्यामुळे सर्व मराठ्यांनी घराबाहेर पडा. छातीवर गोळ्या पडल्या तरी मी आता मागे हटणार नाही, असं देखील जरांगे पाटलांनी म्हटलं आहे. दरम्यान करोडोच्या संख्येने मराठा समाज एकत्र आला आहे. तीनशे पेक्षा जास्त बळी गेले. आई बहिणीच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं. सरकार एवढं निर्दयी कसं असू शकतं? ज्या मराठ्यांनी गादीवर बसवलं त्यांनाच नोंदी असूनही आरक्षण मिळत नाही. हा अन्यायाचा कळस झाला. आपल्या पोरांच्याच नरड्यावर पाय देण्याचं सरकारने ठरवलं असेल तर त्यांच्या राजकीय करिअरचा सुपडा साफ करू, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.